लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की लक्ष्मी खूप भावूक झालेली असते. ती निवासचा हात हातात घेऊन म्हणत असते की तुम्ही आहात म्हणून मी अगदी सुखरूप आहे. तुमचा हात माझ्या उशाच्या उशाशी असतो म्हणून मी बिनधास्तपणे झोपते आणि तुमच्याशिवाय मी काहीच नाही आहे. आणि हे ऐकताना दोघंजण खूप भावूक झालेले असतात. पुढं लक्ष्मी निवासकडे आग्रह करते की आपण लग्न झाल्यापासून जानूच्या घरीच गेलेलो नाही आहे, तर आपण जयंत आणि जान्हवीला आणायला स्वतः जाऊया, त्यांचा सुखी संसारसुद्धा आपल्या या डोळ्यांनी पाहून येऊया. त्यानंतर निवास ठीक आहे म्हणतो आणि दोघंजण जान्हवीच्या घरी जातात. इकडे जान्हवी जयंतला म्हणत असते की अरे जयंत, आपल्याकडे कोणता स्टाफ येतो, काय काम करतात हे मला पाहायचं आहे, मला त्यांना भेटायचं आहे. मी उठेपर्यंत सर्व स्टाफ इथून निघून गेलेला असतो आणि मला घरामध्ये कोणीही माणूस दिसत नाही, घरामध्ये फक्त मी एकटीच असते, तर मला त्या लोकांना प्लीज भेटायचं आहे. हे ऐकल्यावर जयंतचा चेहरा फार पडलेला असतो. जयंत आता जान्हवीला काय उत्तर देणार आणि तो कुणाशी भेटवणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.